नमस्कार मंडळी, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, संध्याकाळचे जेवण आपण भरपेट करत असतो, कारण दिवसभरात धावपळात आणि अनेक कामामध्ये आपल्याला बऱ्याच वेळेस पाहिजे तसं जेवता येत नाही किंवा डब्बा बाहेर नेणे, कामाच्या ठिकाणी जेवणे, त्यानंतर धावपळीत जेवणे अशामुळे व्यवस्थित जेवण होत नाही. मात्र आपण संध्याकाळी व्यवस्थित जेवण करतो आणि हे जेवण करत असताना आपल्याला एक गोष्ट खायची नाही, ती कोणती आणि का खाऊ नये हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही गोष्ट जर आपण खाल्ली तर आपल्यावर लक्ष्मीची अवकृपा होते, तसेच शारीरिकदृष्ट्या अनेक रोग होण्याची शक्यता असते. मित्रांनो बघा, बऱ्याच वेळेस आपण संध्याकाळी आपल्या जेवणात खूप आयटम किंवा खूप म्हणजे अनेक पदार्थ एकत्र करत असतो. त्यात भाज्या, विविध प्रकारचे मेवे, त्याप्रमाणेच काही मिठाई, गुलाबजामुन असो, चिकी असो वगैरे वगैरे भरपूर पदार्थ खात असतो. मात्र जर आपण आपल्या जेवणात दही, होय मित्रांनो, दही जर खात असाल तर सावधान, कारण दही जर आपण संध्याकाळी खात असाल तर आपल्या घरावर किंवा आपल्या घरात लक्ष्मीची अवकृपा होते असं ज्योतिषशास्त्र मानतं आणि ते खरे, तुम्ही त्याचा प्रत्यय घेऊ शकतात. त्याचप्रमाणे जर सायंटिफिकली म्हणजेच वैज्ञानिकदृष्ट्या जर विचार केला तर दह्यामुळे आपली पचनसंस्था थोडी मंदावते, कारण दही पचनास अवघड असते किंवा दही पचनासाठी कठीण असते आणि आपल्या शरीरावर सूज येण्याची तथा पित्ताचे विकार होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून संध्याकाळच्या वेळेला शक्यतो दही खाणं टाळावे. जर जमतच नसेल तर दह्याच्या ऐवजी तुम्ही दह्याचे ताक करून पिले तरी चालते, पण ताक हलके असावे, त्यात पाण्याचे प्रमाण खूप असावे, कारण दह्याचे ताक केल्याच्या नंतर त्यातील एक पदार्थ बाजूला निघतो आणि त्याचं जे केमिकल कॉम्पोजिशन म्हणजेच रासायनिक सूत्र आहे ते बदलतं. म्हणून शक्यतो संध्याकाळच्या वेळेला ज्यांना आपल्यावर लक्ष्मीची अवकृपा नको असे वाटत असेल त्यांनी दही खाणे टाळावे. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.